नमस्कार, रेसिपी कट्टाच्या एका नवीन व्हिडिओमध्ये परत तुमचं स्वागत आहे. आज ताईकडे आलो आहे खास व्हिडिओ शूट करण्यासाठी. तर गावावरून ॲक्च्युली आपण खूप शेवग्याच्या शेंगा आणलेल्या आहेत. तर आज काहीतरी परत खास बनवायचं म्हणूनसाठी ताईकडे आलो आहे. तर आज काय बनवायचं आपल्याला?
आज आपल्याला शेवग्याच्या शेंगाची भजी बनवायची आहे.
अच्छा, भजी.
खूप हां, भजी खूप एकदम अशी सॉफ्ट आणि खूप छान लागते.
ओके.
आपण बऱ्याच साऱ्या भजी बनवतो, बटाटा भजी, कांदा भजी, बरेच भजीचे प्रकार आहेत. तर आज आपण एक नवीन म्हणजे एक युनिक असं शेवग्याच्या शेंगाची भजी बनवणार आहोत.
हो, शेवग्याच्या. अच्छा, इंटरेस्टिंग भजी काहीतरी, कारण नेहमी त्या भज्या आपण खातच असतो.
हां. हो हो हो.
तर या सीझनमध्ये कसं आहे, शेवग्या शेंगा एवढ्या असतातच अवेलेबल आणि आपल्या गावी तर भरपूर आहेत, माहिती आहे तुम्हाला. तर मी भरपूर शेंगा घेऊन आलो आहे, या बहिणीला दिल्यात, बारक्या बहिणीला दिल्या, घरी ठेवल्या, थोड्या आजूबाजूला दिल्यात. तर म्हटलं काहीतरी करावं इंटरेस्टिंग, कारण भाजी किती खायची आणि डाळीत किती टाकायच्या.
हां.
तर चला आज भजी पण बनवूया. तर त्यासाठी जे काय साहित्य आहे ते पहिलं बघून घेऊ आणि त्याच्यानंतर मग स्टेप बाय स्टेप भजी बनवूया.
चला तर आता साहित्य बघूया.
तर हे या शेवग्याच्या शेंगा आहेत, गावावरून आणलेल्या आहेत, एकदम गावठी शेंगा, बाजारून नाहीत या, आपल्या गावठी शेंगा आहेत.
हे गावाला आहेत ना, याला डांबे बोलतात.
हो, डांबे बोलतात.
हां, डांबे बोलतात. इकडे आपण शेवग्याची शेंग बोलतो प्रॉपर.
हां, म्हणजे एकदम शुद्ध भाषेत शेवग्याच्या शेंग गावाला डांबेच बोलतात सगळे.
हां, शेवगे डांबे बोलतात.
हो.
तर हे 2 शेंगा घेतल्यात आपण आणि हे एक वाटी बेसन घेतलेलं आहे आणि एक छोटासा कांदा घेतला आहे, थोडी कोथिंबीर बारीक कापून घेतले आणि एक चम्मचभर मीठ घेतलं आहे, 4-5 पाकळ्या लसूणच्या घेतल्या आहेत, एक अर्धा चम्मच हळद पावडर आहे, एक चम्मच Ghadshi Bandhu मसाला आहे, थोडासा हिंग आहे पाव चम्मच आणि 2-3 मिरच्या आहेत.
अच्छा, ओके. अच्छा. ओके. अच्छा, असं हे पूर्ण.
ते आपण हे ह्याचं हे पूर्ण साहित्य आहे,
ओके, तर आता आपल्याला पहिलं तर हे जे शेंगा आहेत,
त्या कापून घ्यायच्या.
ते शेंगा कापून घेऊ. साधारण मीडियम साईज ठेवायची, म्हणजे भजी म्हटलं की कसं खाता आलं पाहिजे,
हे कसं दोन्ही बाजूने असे म्हणजे आपल्याला एक असे चावून खायचे अशा म्हणजे पकडता आल्या पाहिजेत म्हणून एक एवढी मीडियम साईज ठेवायची आहे.
पकडता आल्या पाहिजे. ओके.
आणि ह्या अशा सोलून घ्यायच्या पूर्ण.
हां, पूर्ण सोलून घ्यायचं. वरचा जे भाग आहे ना तो
हां, असं हे सोलून घ्यायचं.
कापूस बोलू शकतो त्याचा, तो आपल्याला काढून टाकायचा पूर्ण.
हो, त्याचं म्हणजे वरचा दोरा बोलू शकतो किंवा साल बोलू शकतो आपण. ते हे असं प्रॉपर एकदम पूर्ण आपल्याला कारण हो हो, हे साईडचं आहे ना म्हणून थोडंसं मी सुरीने काढते, नाहीतर ते इझी हातानेच निघते.
इझीने हाताने पण निघतं.
हे बघा असं
हो, अशा प्रकारे हे मीडियम मीडियम साईज कापून घेऊ आणि ते मग साफ करून घेऊया चांगल्या प्रकारे. हा बघा, इकडे हा वरचा भाग बाजूला केला आपण आणि इकडे या शेंगा मस्त सोलून घेतल्यात बघा.
ह्या सोलून झालेल्या ह्या शेंगा. हे बघा,
तर आता काय करायचं आपल्याला?
आता आहे ना आपल्याला ह्या थोड्या एक 10 मिनटं आहे ना गॅसवर अशा शिजवून घ्यायच्या आहेत. ह्या आपण शेंगा आहेत ना पहिल्या धुवून घेतलेल्या, त्याच्यामुळे सोलून झाल्यानंतर आपण धुवत नाही आहे.
ओके. अच्छा. थोड्या शेंगा धुवायच्या पण नाही.
हा, सोलून झाल्यावर धुवायच्याच नाही शेंगा, पहिल्याच धुवून घ्यायच्या.
पहिल्याच धुवून घ्यायच्या.
हा, तर आता आपण ह्याच्यात पाणी टाकूया.
ओके.
हे बघा,
अच्छा.
हे जे पाणी आहे ना त्याच्यात थोडंसं मीठ टाकूया,
अच्छा.
थोडंसं त्यांना चव येण्यासाठी मीठ आणि थोडी हळद पावडर टाकूया.
ओके. अच्छा. हे आपल्याला आता शिजवून घ्यायचं आहे.
आणि हे हो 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 या व्यवस्थित शिजवून घ्यायच्या.
चांगला एक कड येईल. आपण जशा शिजवून घेतो ना त्या पद्धतीने शिजवून घ्यायच्या.
हो, एक 10 मिनटं शिजवून घ्यायच्या.
बरं.
1-2 उकाली आली ना की त्या एकदम हे करायचं, म्हणजे मीडियम गॅस ठेवायचा, जास्त फास्ट नाही जास्त स्लो नाही, मीडियम गॅस ठेवलेला आहे.
ओके. बरं. तर शेंगा शिजल्या की मग?
हां, एक 10 मिनटात शिजल्या की आपण भजी करूया.
बरं.
हे शेंगा आहेत ना व्यवस्थित अशा शिजलेल्या आहेत बघा अशा.
हां.
त्या आता आपण आहे ना एका प्लेटमध्ये काढून घेऊया.
ओके.
आणि जे हे पाणी आहे ना ते आपल्याला फेकायचं नाही आहे.
अच्छा.
हां, ते पाणी आपण जे हे बेसन आहे ना ते आपण मिक्स करण्यासाठी ते पाणी वापरणार आहोत.
अच्छा. नाही, याच्यात पण ॲक्च्युली शेवग्याच्या शेंगाची आहे ना चव आलेली असते.
हां हां, चव पण ह्याच्यात जे ह्याचं जे शेंगाचं जे आहे ते अर्क सर्व ह्याच्यात उतरलेला असतो, तर त्यामुळे आपण हे पाणी फेकणार नाही किंवा ते वरणात पण वापरलं ना तरी हरकत नाही.
ओके.
तर आता आपण ह्याच्यात वापरणार आहोत, जे बेसन आपण मिक्स करणार ना त्याच्यात वापरणार आहोत.
बरं. ठीक आहे.
हां, तर आता हे एक वाटी बेसन आहे आणि हा कांदा आहे बारीक बघा, असा बारीक कापून, जेवढा शक्य होईल ना तेवढा बारीक कापून घ्यायचा कांदा.
अच्छा.
हां, आणि ह्याच्यात टाकायचा.
ओके.
एक कांदा कापून घेतला आहे बारीक असा, तो पण टाकते. आणि थोडी कोथिंबीर पण टाकणार आहे ह्याच्यातच.
ओके.
हिंग आहे तो पण टाकते, Ghadshi Bandhu मसाला, हळद पावडर
ओके.
आणि मीठ.
अच्छा.
आणि जे हे लसूण आहे ना ते आपण आहे ना थोडी ठेचून टाकूया.
अच्छा.
पेस्ट पण तुम्हाला जर टाकायची असेल तर टाकलीत तरी हरकत नाही, पण अशी बारीक करून टाकलीत ना थोडी चव भारी येते.
अच्छा.
या मिरच्या आहेत त्या पण त्याच्यातच आपण वाटून घेऊया.
ओके.
थोड्या म्हणजे असे जाडसरच वाटून घ्यायचं आहे, जास्त काय असं बारीक करायचं नाही आहे.
अच्छा.
आता बघा हे वाटून झाले, हे बघा असे जाडसरच वाटले, ते पण आपण ह्याच्यात टाकणार आहोत.
ओके. अच्छा.
आता आपण आहे ना हे सर्व मिक्स करून घेऊया. जे हे शेंगाचं पाणी आहे ना ते थोडं थंड झालेलं आहे, तर आता मी ह्याच्यात ओतते हे पाणी.
हां, हां. ओके. अच्छा.
हे जेवढं लागेल ना तेवढं पाणी ओतायचं, एकदम नाही ओतायचं, म्हणजे आपल्याला अंदाज येतो असं थोडं थोडं पाणी ओतून घ्यायचं.
हं, हं. अच्छा. हं, हं, हं.
आपल्याला पाणी दुसरं ॲड करायची गरज नाही लागलेली आहे. आपण कढई ठेवलेली आहे आणि तेलही टाकलेलं आहे.
हं, हं.
तेल मस्त गरम झालेलं आहे. हे बघा, तेल गरम झालं आहे की नाही बघण्यासाठी ना आपण थोडंसं असं जे बेसन भिजवलेलं आहे ना ते टाकूया.
अच्छा. हं. हां.
बघा, तेल गरम झालेलं आहे.
ओके.
तर आता आपण भजी करायला सुरुवात करूया.
बरं.
जर याच्यात तुम्हाला सोडा वापरायचा असेल ना तरी तुम्ही वापरू शकता.
हं, हं.
मी काही सोडा वापरलेला नाही आहे.
ओके. हं.
मी आहे ना हे जे गरम झालेलं तेल आहे ना थोडंसं हलकं याच्यात असं टाकते बघा, थोडंसं म्हणजे एक थोडा अर्धा चमच असं टाकते आणि हे मिक्स करून घेते.
हां. ओके. हं, हं.
हे बघा, आता आपण जे शेंगा आहेत ना शिजवलेल्या त्या ह्याच्यात टाकूया
हं, हं. अच्छा. ओके.
आणि एक एक शेंग मस्त ह्याच्यात सोडूया.
मिश्रण थोडंसं घट्ट करायचं.
हां, थोडं हलकंसं घट्टच ठेवायचं.
हं.
ते प्रॉपर त्या शेंगा कशा प्लेन असतात ना त्यांना प्रॉपर लागते, थोडंसं असं घट्ट असेल तर.
हां. हो.
एका टायमाला 4-5 4-5 तुम्ही टाकू शकता. नुसतं बेसनमध्ये केलं ना तरी चालेल.
हं.
मी कांदा वगैरे टाकलेला आहे, त्या कांद्याची वगैरे चव एक येते म्हणून तो टाकलेला आहे. साध्या प्लेन पण करायचे असतील तरी तुम्ही करू शकता.
अच्छा. ओके. तर आता कसं भजी शेकवतो त्या पद्धतीनेच आहे ना, शेकून घ्यायच्या.
मीडियम ठेवायचं, ह्याला शेकायला टाईम लागत नाही बघा.
हं.
एक साईड लगेच झालेली आहे. आता आपण अशा थोडा पलटी मारून घेऊया. आपण मिरची भजी कशी करतो त्याच टाईपची ही भजी आहे बघा.
हो.
शेंगा आपल्या एक कमीत कमी 3-4 मिनिटात झाल्या ना, 3-4 मिनिटात ह्या शेंगा झालेल्या आहेत बघा.
हो, हो.
असं त्याला तेलही जास्त राहत नाही बघा, एकदम सुक्या सुक्या निघाल्या आहेत बघा.
हं. ऑलरेडी शेंगा तर आपल्या शिजलेल्या आहेतच.
शिजलेल्या आहेत.
हो.
जे वरचं कोटिंग आहे ना तेही व्यवस्थित म्हणजे असं शिजून निघते.
हं.
ते मीडियम गॅसवर ठेवायचं, असं जास्त स्लो नाही, जास्त फास्ट नाही.
हं. अच्छा.
अशा प्रकारे आता ज्या बाकीच्या शेंगा आहेत ना त्या आपण करून घेऊया.
हं. बरं. भजी करताना आहे ना हलक्या हाताने भजी सोडायची, कोणतीही भजी असू दे.
हो हो, कसं आहे ना की कधी काय आपण घाईघाईत आहे ना, ह्या तेलाचे पदार्थ आहेत ना कधीच घाईघाई करायचे नाही, कारण कसं तेल उडण्याची शक्यता असते आपल्याला.
हं.
म्हणून ते एकदम हलक्या हाताने टाकायचे. जरा 2 मिनटं जास्त लागतील, अजून काय होणार आहे. बघा मस्त एकदम झटपट आणि एकदम पटापट आपल्या शेवग्याच्या शेंगाची भजी तयार आहे.
मस्त तयार आहे. तर अशा प्रकारे तुम्ही बनवून बघा, आम्हाला पण कमेंट करून सांगा. तर आता भजी तर तयार झालेली आहे, आता खायची वेळ आहे. तर
ही जी कशी खायची भजी ना ते आता आम्ही तुम्हाला दाखवतोय.
हो, तर ही भजी आहे. तर भजी नॉर्मली आपण जशी खातो, पण ह्याच्यात कसं आहे, शेवग्याच्या शेंगा आहेत, त्यामुळे एक साईड पकडायची, दुसरी साईडला तुम्हाला सॉस हवा असेल तर सॉस लावायचा आणि अशी ओढायची, म्हणजे अगदी शेवग्याच्या शेंगा पण तुम्ही
जो गर असतो ना तो आपल्याला व्यवस्थित खाता येतो,
खाता येतो. एक बाजू खाऊन झाली की दुसरी बाजू पण आपण अशी बुडवायची आणि
खायची. खूप भारी लागतात, खूप छान लागतात.
एक नंबर. तर अशा प्रकारे तुम्ही बनवा आणि आम्हाला कमेंट करून सांगा कसं झालं होतं ते. चला भेटूया परत एका नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.